तुम्ही खरंच म्हणत असाल की का बरं दोन दिवस झाले व्हिडिओ पडले नाही, तुम्हाला सांगितलेलंच कारण. आणि आता व्हिडिओ कंटिन्यू येत राहणार आहे. <clears throat> नमस्कार मित्रांनो, हॅलो, कसे सर्व सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. आईचं झालेलं सर्व तयारी सध्या चालू आहे. उपमा काय करता आपला?
उपमा नाश्ता.
हं. नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
हं. तर अशा प्रकारचं सर्व आता सर्व तयारी चालू आहे थोडी थोडी उपम्याची, नंतर जेवण वगैरे करेल.
हो.
आणि विशेष तुम्हाला सांगितलं असेल लग्नाचे काय काय तयारी चालू आहेत, तर लग्नावरतीच म्हणून एक थोडा व्हिडिओ वगैरे घ्यायचा होता, तर काय घ्यावं चालू होतं. तर बघा अशा प्रकार सध्या उपमा वगैरे चालू आहे. आणि आमचे खूप सारी तयारी राहिलेले आहे मित्रांनो. आता कपडा फाडाची पण तारीख येणार आहे, म्हणजे तारीख सांगणार आहे तुम्हाला, डिक्लेअर करणार आहे कधी जाणार आम्ही कपडे वगैरे फाडायला लग्नाचं बसता. आणि त्याच्यानंतर बाकीचे आहेच व्हॅन घोडा जो काही असेल तो, ते पण राहिलेलं आहे, ते पण सांगायचं बाकी राहिलेला व्हिडिओमध्ये, ते पण सांगणार आहे. तर दोन दिवस याच्यासाठी व्हिडिओ नाही पडला मित्रांनो, दोन दिवस माझी खूप तब्येत खराब होती. तब्येतीमुळे कसं तोंड पण आलं होतं, थोडंसं बोलता पण नव्हतं येत व्यवस्थित, त्याच्यामुळेच व्हिडिओ आले नाही. तुम्ही म्हणसाल का बरं व्हिडिओ पडले नाही तर, पण आता थोडंसं बरं वाटत आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं शूट वगैरे घेऊ आणि थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आणखी काय आज काय विशेष?
उपमा उपमा.
उपमाच करायचा आहे ना आज, आणखी
हो. काही नाही मग.
नंतर काही नाही.
हं.
बघा अशा प्रकारचं साधा साधा उपम्यासाठी घेतलेला आहे ना सामान. काय काय घेतलेलं आहे यामध्ये?
कांदा, मिरची, टमाटर, कढीपत्ता.
अच्छा, तर कापल्याला टाकलं वाटतं, दाखवलंच नाही तुम्हाला.
हो.
ठीक आहे, अंदाजे घेतलेलं आहे जवळपास एक टमाटर, कढीपत्ता, मिरची, कांदा,
हो. कांदा कांदा मिरची, सांबार.
हां सांबार वगैरे आणि रवा भाजून घेतलेला आहे.
भाजून घेतला रवा आधी. हो.
तर तुम्ही खरंच म्हणत असाल की का बरं दोन दिवस झाले व्हिडिओ पडले नाही, तुम्हाला सांगितलेलंच कारण. आणि आता व्हिडिओ कंटिन्यू येत राहणार आहे. आणि पुन्हा विशेष म्हणजे तुम्हाला लग्नाचे प्रोग्राम असतात ते पण दाखवला मिळणार दाखवणार आहे यामध्ये कसे असतात सर्व. तर आणखी आजी काय म्हणते? आजी नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
तर आजीचा नमस्कार घेतलेला आहे तुम्ही. मग काय चालू आहे
काय चालू आहे आता? तयारी चालू आहे लग्नाची.
लग्नाची?
हा, पसारा सरा मारणं काही.
अच्छा,
हा, सफाई साफसफाई करणं.
हां,
हा, ते चालू आहे.
कायची साफसफाई? साफसफाई पण करायची बाकी राहिली आहे थोडीशी, साफसफाई होऊन जाईल.
हो. हो, रंग वगैरे द्यायचे अजून.
रंग वगैरे द्यायचं राहिलं थोडंसं घराला साधं. आणि घर तर मित्रांनो सांगितलं तुम्हाला कशा प्रकारचं घर आहे तर, आणि ते पण सांगितलेलं आहे.
रंग द्यायचे.
आता ॲक्च्युली बांधायचं होतं घर, पण घर काही बांधणं झालेलं नाही आहे. पण वातावरणामुळे पहिले लग्नाचा विषय काढला होता, तर मग पहिले लग्न वगैरे करायचं आहे, नंतर बघू घराचं, असं चालू आहे.
हो.
आणखी तुमचं काय म्हणणं आहे परत?
काय आता?
तर घराच्या बाबतीत ना कलरिंग राहिली, सर्व राहिलं.
हो, करू ना आता थोडं थोडं करू चालू आता.
हो. आणखी आता ते हळद वगैरे पण दळायचं राहील ना, ते पण असते ना.
हो, ते तेवीस तारीख.
तेवीस तारीख काढलेलं आहे का?
हो.
तेवीस तारखेला हळद दळण्याचा प्रोग्राम वगैरे राहणार आहे मित्र, तो पण तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. आणि उपमा होत आलेला आहे का उद्याचा थोडा हां लगेच झालेला आहे, कारण रवा भाजून घेतलेला होता.
झाला. हं.
कपडा फळाचा राहिला आपला आहे ना, त्याची तारीख वगैरे सध्या काढली नाही आपण, काढू त्याला पण सांगणार, डायरेक्ट तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये किंवा एक दोन दिवस आधी सांगणार आहे तुम्हाला केव्हा जाणार आहेत आम्ही.
हो. नाही. हं.
तर मित्रांनो जवळपास आमचं आता सतरा तारीख आज आणि पण वीस दिवस जवळपास लग्न राहिलेलं आहे आणि सर्व कामं राहिलेले आहे. तर विचार पडलेला सध्या आईला आणि आम्हाला की बा एवढे कामं व्यवस्थित कसे करा सर्व. तर बघूया थोडं थोडं जसं जसं होईल तसं तसं करत चालू आहे. पत्रिका पण छापायचं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की पत्रिका छापायची होती आम्हाला, तर पत्रिका छापायला टाकलेली आहे. एक साधी प्रत आणली होती, प्रत वगैरे तुम्हाला
ठीक आहे. बस.
जवळपास आज किंवा उद्याला एक पत्रिका येणार आहे आपली. त्या पत्रिकेवर तुम्ही स्पेशल टाकणार आहे की कुणाचं विशेष नाव टाकलेलं आहे. तुम्ही म्हणत होते बऱ्याच वेळा की व्हिडिओ वगैरे पत्रिका वगैरे छापशील किंवा मग काही टाकशील तर व्हिडिओ वगैरे बनवशील, त्याच्या हिशोबानं मी पत्रिका बनवायला टाकलेलं आहे आणि एक दोन दिवसात येऊन जाईल त्याचे प्रिंट वगैरे. तर पत्रिका तुम्हाला दाखवणारच आहे आणि सर्वाला आमंत्रण देणार आहे लग्नाला. तर आजी चला.